खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौरबाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात, नाचू गाऊ आनंदात, खेळूया मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया.
नमस्कार, मी रश्मी अनपट. शिवसेना महिला आघाडी खोपोली शहर आयोजित वारसा संस्कृतीचा हा श्रावण महिन्याचा आनंद घेण्यासाठी कार्यक्रम आयोजित केलाय माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांनी पंचवीस ऑगस्ट दुपारी तीन वाजता. मी येते महाराजा मंगल कार्यालय खोपोली इथे. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा नक्की या. चला तर मग भेटूया पंचवीस ऑगस्टला दुपारी तीन वाजता खोपोली इथे.
आनंदात खेळूया मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया.